हाय गाईज, नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. आम्ही पण खूप छान आहोत. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आजचा ब्लॉग हा छोटासा होणार आहे, मिनी ब्लॉग असणार आहे आजचा ब्लॉग, कारण की आज मी तुम्हाला एक प्रोडक्ट आहे ते त्याच्याबद्दल मी तुम्हाला ते दाखवणार आहे. मी मीशोवरून एक ऑर्डर दिली होती, तर ते ऑर्डर मला आज रिसीव्ह झालेली आहे. तर ते बघूया आपण काय आहे आणि ते तुम्हाला मी दाखवते. तर हे बघू शकता, हे मीशोवरून मी ऑर्डर दिलेली माझी ऑर्डर आहे. तर ही माझ्याकडे आज रिसीव्ह झाली, म्हटलं तुम्हाला पण दाखवा काय आहे आणि कसं आहे प्रोडक्ट. तर चला आता आपण याची अनबॉक्सिंग करूया. खूप कमी प्राईसमध्ये मला ही घेतलेली आहे मी, तुम्ही विचारसुद्धा नाही करू शकणार. खूप मीशोवर खूप छान आणि खूप कमी प्राईसमध्ये छान छान वस्तू मिळतात. मी नेहमीच ऑर्डर करत असते. बघूयात आपलं हे काय आलंय. तर अशा प्रकारे ही पॅकेजिंग आहे याची. वा, पॅकेजिंग तर छान आहे. तर अशा बॉक्समध्ये हा ही पार्सल आलेलं आहे, बघू शकता असं. तर याच्यामध्ये मी हे सिल्वर कलरचे हे जे आहे ना, हे सिल्वर कलरचे मी नेकलेस मागवलेले आहेत. मी हे चोकर आहेत दोन आणि एक लॉंग आहे. तर मी ते तुम्हाला दाखवते आणि वेअर करून सुद्धा तुम्हाला दाखवते तर कसे आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचे आहे. हे इयरिंग्स आहेत दोन आणि हे दोन इयरिंग्स आहेत आणि हे दोन चोकर आहेत. वाव, दोन चोकर आहेत आणि हे पण दोन इयरिंग्स आहेत.
याच्यामध्ये हा एक लॉंग आहे आणि हा एक चोकर आहे आणि हे पण इयरिंग्स आहेत. तर मी दाखवते तुम्हाला कुठलं कशावरचं आहे.
डिझाईन बघू शकता.
तर तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारचे मी तीन नेकलेस ऑर्डर केले होते आणि खरंच सांगते मी तुम्हाला खूप छान क्वालिटी आहे आणि खूप छान आहे. तर हे लॉंग आहे आणि हे त्याच्यावरचे इयरिंग्स आहेत हे लॉंगवरचे आणि हा चोकर आहे आणि हे त्याच्यावरचे दोन इयरिंग्स आहेत आणि हा एक नेकलेस आहे, हे त्याच्यावरचे दोन इयरिंग्स आहे आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये मला मिळालेले आहेत. तर हे आहे लुक याचं, असे आहेत हे तीन. तर तुम्ही बघितले की किती सुंदर, एकदम सुंदर आलेले आहेत आणि एवढ्या कमी प्राईसमध्ये आहेत ना. तर मी त्याची प्राईस सांगितली ना तर खरंच तुम्ही शॉक होणार आहात. आणि मी त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तुम्हाला जर ते आवडले तर तुम्ही नक्कीच मीशोवरून परचेस करू शकता. मी तुम्हाला एक एक नेकलेस वेअर करून दाखवणार आहे, तर कसा दिसते तुम्ही सांगा मला. तर सर्वात आधी आपण हा छोटावाला आपण घालूया. हे आपण साडीवर किंवा ड्रेसवर आपण घालू शकतो. साडीवर पण हा खूप छान दिसणार आहे आणि याच्यावर एक लॉंगवालं मंगळसूत्र घातलं खूप छान वाटणार आहे. तर बघू शकता तुम्ही हे अशा प्रकारे आहे, खूप सुंदर दिसते, सिंपल आणि सुंदर दिसते. तर हे त्याचे इयरिंग्स आहेत, खूप हलके आहेत इयरिंग्स, असं दिसतात एवढे हे दिसतात दिसायला खूप असे ब्रॉड दिसतात, पण खूप हलके आहेत, म्हणजे एवढं वजन नाही आहे याचं, हेवी नाही आहे जास्त. तर खूप छान आहेत, मला तर खूप आवडले. तर तुम्ही बघू शकता इयरिंग्स खूप सुंदर असे आहेत आणि बघा कसा दिसतोय, खूप सुंदर दिसतो. आणि याच्या साडीवर घातलाय आणि याच्यावर एक लॉंग असं सिल्वर कलरचं मंगळसूत्र घातलं तर एकच नंबर दिसणार, खूप छान दिसते. कसं दिसते
छान दिसते.
है ना, खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान आलेली आहे. आणि हे दिसायला खूप ब्रॉड दिसते पण खूप हेवी नाही आहे ही जास्त, खूप छान आहे.
तर बघू शकता माझा लुक. तर चला आता आपण नेक्स्ट वाला घालूया. सुंदर असं आहे. मला याचे इयरिंग्स खूप आवडलेले आहेत. तर आपण आता नेक्स्ट बघूया. नेक्स्ट हा बघूया आपण घालून. आपण खूप छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसतोय. आणि याच्यावरचे इयरिंग्स खूप क्यूट क्यूट आहेत, छोटे छोटे आहेत आणि खूप क्यूट आहेत. बारीक याच्यावर डिझाईन आहे आणि खाली हे छोटे छोटे झुमके आहेत. खूप छान आहे, खूप छान, खूप सुंदर आहे. आणि प्राइस पण याची खूप कमी आहे. याची प्राइस शेवटी सांगणार आहे व्हिडिओच्या, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता, वाव, खूप छान आहे. छोटे छोटे आहेत पण खूप क्यूट आहे. आणि नेकलेस सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर आहे. आणि मला मला तर पर्सनली खूप आवडलंय. तर तुम्हाला कुठला आवडणार आवडला नेकलेस तर मला नक्की कमेंट करून सांगा की या तीन मधला तुम्हाला कुठला आवडणार आहे. खूप सुंदर दिसतोय, खूप सुंदर. ड्रेसवर पण खूप सुंदर दिसणार आणि साडीवर पण खूप सुंदर दिसणार आहे. तर बघू शकता, खूप छान आहे. तर आपण नेक्स्ट वाला आता एकदा ट्राय करूया. थर्ड नेकलेस हा लॉंग आहे, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे. हा आपण आता वेअर करून बघूया आपण हा. तर फायनली हे बघा असा दिसतोय हा.
बघू शकता तुम्ही, हा असा दिसत आहे. हा पण खूप सुंदर दिसत आहे. आणि हे आहेत याचे इयरिंग्स. याचे पण इयरिंग्स खूप छान आहेत. डिझाईन तुम्ही बघू शकता, सिंपल आणि सुंदर आहे. तर बघू शकता तुम्ही कसं दिसते, खूप छान. मला पर्सनली खूप आवडले हे. तुम्हाला वाटत असेल हे दिसताना वाटते खूप हेवी असेल, खूप असं वाटते की जड असेल खूप, पण तसं नाही आहे, जड नाही आहे. खूप लाईट वेट आहे याचं. तिन्ही पण नेकलेसचं खूप लाईट वेट आहे आणि खूप छान आहे आणि दिसता खूप छान दिसते. घातल्यानंतर लुकच चेंज होऊन जाते. बघू शकता, वाव, खूप सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर. तर आता याच्यावर आपण हा वाला ट्राय करूया, याच्यावर हे मॅच होऊन जाईल. सेकंड मी तुम्हाला दाखवते. तर फायनली बघा, हे असं सुद्धा आपण वेअर करू शकतो कुठल्या साडीवर किंवा ड्रेसवर सुद्धा. हे पण खूप सुंदर दिसते असं सुद्धा. तर हे आहे, कसं दिसते, हम्म हे असं आहे, असं दिसते, खूप छान दिसते.
चांगलं दिसतं.
खूप क्वालिटी पण एक नंबर आहे आणि आहे जसं आधी होतंय तसं सेम आलंय माझ्याकडे, तर खूप छान आहे. तर तुम्हाला या तीन नेकलेसपैकी कुठला आवडलाय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा घ्यायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर मीशोवरून तुम्ही घेऊ शकता, खूप छान आहे. मला पर्सनली तिन्ही पण खूप आवडली.
बाहेर महाग.
बाहेर असं जर आपण जर गे-, गेलो याच्यामध्ये घ्यायला तर मग खूप महाग बसेल. आणि याची खरंच किंमत मी सांगायचं झालं तर याची किंमत मला हे पडलेले आहे दोनशे छप्पन रुपयामध्ये, टू फिफ्टी सिक्समध्ये पडलेले आहेत मला हे.
बाहेर ते मग दोनशे अडीचशे रुपयाचा एक असता.
हां, बाहेर जर घेतले घेतली ना तर एकच नेकलेस आपल्याला दोनशे अडीचशे रुपयापर्यंत जातो. आणि हे मला तिन्ही नेकलेस टू फिफ्टी सिक्समध्ये पडलेले आहेत. परत सांगते, टू फिफ्टी सिक्समध्ये पडलेले आहेत. त्याच्यासोबत एवढे सुंदर सुंदर इयरिंग्स आणि हे तीन नेकलेस आणि तीन याच्यावर तीन वेगवेगळे इयरिंग्स आणि तिन्ही पण वेगवेगळी डिझाईन आणि क्वालिटी एक नंबर, खूप सुंदर. तर हे असं आहे, खूप छान आहे, मला तर खूप आवडले. तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही परचेस करू शकता मीशोवरून, खूप छान आहे. त्याच्यामुळे म्हटलं मी नेहमी मागवत असते मीशोवरून, काही ना काही माझं चालूच असते. मागं पण मी नेकलेस मागवले, त्याच्या आधी मी शरारा एक ड्रेस मागवलेला होता, पण त्याचे काही ब्लॉग मी बनवला नाही. तर मी आता इथून पुढे काही मागवलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर तुम्हाला जर आवडेल तर तुम्ही पण घेऊ शकता, आवडलं तर.
मागचा दाखवायचा का ते?
तर हे बघा तुम्ही, खूप सुंदर आहे.
त्याच्या अगोदरला पाठवा, त्याच्या अगोदरला मागवलेला दाखवतो.
तर मला जर विचारशाल तुम्ही तर मला पर्सनली तिन्ही पण खूप छान आहेत, तर खूप आवडलेले आहेत तिन्ही सुद्धा. आपण असं सुद्धा घालू शकतो, साडी वगैरे जर घातली आपण तर आपण अशी सुद्धा वेअर करू शकतो किंवा सेपरेट सेपरेट सुद्धा आपण घालू शकतो. आणि सेपरेट सेपरेट याच्यावर सेपरेट इयरिंग्स आहेत, त्यामुळे सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. हा थर्ड वाला आहे, खूप छान आहे. तर चला मग तुम्हाला याच्यामधला कुठला आवडला तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आणि एक एक कुठला आवडला का तिन्ही सुद्धा आवडले तुम्हाला, तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग असा होता आपला हा छोटासा मिनीचा ब्लॉग होता. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खरंच मनापासून तुमच्या सर्वांचे धन्यवाद. आणि लाईक करा, कमेंट करा छान छान, आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलेलं माझं चॅनल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर असंच आपण भेटूया आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय बाय.